नमस्कार, मी अनिल जाधव, तुम्ही बघताय आपला Agrowon. राज्य सरकारनं pik vima योजनेमध्ये बदल करण्याचा निर्णय घेतला आहे आणि हे बदल शेतकऱ्यांसाठी घातक ठरणार आहे. कारण pik vima योजनेतून ज्या ट्रिगरमधून, ज्या विमा संरक्षित बाबीमधून जास्तीत जास्त भरपाई मंजूर होते, आतापर्यंत मिळाली आहे, या बाबी हे ट्रिगर सरकारनं pik vima योजनेतून काढून टाकले आहे. त्यामुळं खरीप हंगाम 2025मध्ये शेतकऱ्यांना पीक विम्याची भरपाई कमी मिळणार हे आतापासूनच स्पष्ट दिसत आहे. आता हे आपण सगळं आकड्यांमधून समजून घेऊयात की नेमकं खरीप हंगाम 2024मध्ये कोणत्या ट्रिगरमधून, कोणत्या विमा संरक्षित बाबींमधून शेतकऱ्यांना जास्तीत जास्त भरपाई मिळाली, तेव्हा आपल्या लक्षात येईल की खरीप 2025मध्ये शेतकऱ्यांना नेमकी भरपाई किती मिळणार आहे आणि राज्य सरकारनं pik vima योजनेमध्ये जो बदल केला तो बदल शेतकऱ्यांसाठी किती घातक ठरणार आहे ते देखील आपल्याला यातून स्पष्ट होईल. आता खरीप हंगाम 2024ची आकडेवारी आपण यासाठी घेतोय की आता सध्या ही आकडेवारी किंवा ही रक्कम आपल्या खात्यामध्ये जमा होते. आता खरीप 2024मधील आता सध्या केवळ शेतकऱ्यांच्या खात्यात दोन ट्रिगरमधील भरपाई जमा होते आणि हे दोन ट्रिगर म्हणजे स्थानिक नैसर्गिक आपत्ती आणि हंगामातील प्रतिकूल परिस्थिती. या पुढच्या टप्प्यामध्ये शेतकऱ्यांना काढणी पश्चात नुकसान आणि पीक कापणी प्रयोगावर आधारित सरासरी नुकसान भरपाईच्या आधारे pik vima भरपाई खात्यामध्ये जमा व्हायला सुरुवात होईल. त्यासाठी राज्य सरकारनं आपला दुसरा पीक विम्याचा हप्ता द्यावा लागेल. पण आपला मूळ मुद्दा हा आहे की नेमकं पीक विम्याच्या कोणत्या ट्रिगरमधून खरीप हंगाम 2024मध्ये किती भरपाई निश्चित झाली आहे. 23चा आपण सोडून देऊ, कारण मागच्या वर्षीचा मुद्दा आहे, ते आपल्या एवढ्या आकडेवारी लक्षात राहणार नाही. आपण केवळ एकच हंगामाच्या आकडेवारी लक्षात घेऊयात. आता चालू हंगामात शेतकऱ्यांना 4 ट्रिगरमधून भरपाई निश्चित झाली आहे. त्यामध्ये सर्वाधिक भरपाई निश्चित झाली आहे, आकडेवारी आहे 30 एप्रिलपर्यंतची, सर्वाधिक नुकसान भरपाई निश्चित झाली आहे स्थानिक नैसर्गिक आपत्तीमधून. आता आपल्याला माहिती आहे की स्थानिक नैसर्गिक आपत्तीमधून भूस्खलन, गारपीट, ढगफुटी, तसंच काही नैसर्गिक कारणामुळे आग लागणं, इतर कारणांमुळं जर समजा शेतकऱ्याच्या पिकाचं नुकसान झालं आणि शेतकऱ्यांना जर आपल्या नुकसानीचे एक पूर्वसूचना दिल्या तर त्या शेतकऱ्याच्या वैयक्तिक पातळीवर पंचनामे केले जातात. आता केंद्र सरकारनं बदललेल्या नियमानुसार जर समजा एखाद्या मंडळातील अशा नुकसानीचे दावे किंवा क्लेम जर समजा 25% जास्त असेल तर वाईड स्प्रेडमध्ये त्या मंडळातील नुकसान जातं आणि त्या शेतकऱ्यांना 25% रक्कम भरपाई सध्या दिली जाते आणि नंतर भरपाई ही पीक कापणी प्रयोगावर आधारित सरासरी उत्पादनाच्या आधारे दिली जाते. आता वैयक्तिक पातळीवर पंचनामे होत असल्यामुळं साहजिकच त्या शेतकऱ्याचं नेमकं किती नुकसान आहे त्यानुसार त्या शेतकऱ्याला भरपाई मिळत असते आणि ही भरपाई सध्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा केली जाते आणि चालू हंगामात सर्वाधिक नुकसान भरपाई स्थानिक नैसर्गिक आपत्ती या ट्रिगरमधून मंजूर झाली आहे. ही रक्कम आहे 2552 कोटी रुपये. 30 एप्रिलपर्यंतची ही रक्कम आहे. या पुढच्या टप्प्यामध्ये कदाचित यात आणखीन वाढ होऊ शकते. परंतु स्थानिक नैसर्गिक आपत्ती ही विमा संरक्षणाची बाब आता आपल्याला खरीप हंगाम 2025मध्ये उपलब्ध नसणार आहे. म्हणजे शेतकऱ्यांना स्थानिक नैसर्गिक आपत्तीतून पुढच्या हंगामामध्ये नुकसान भरपाई मिळणार नाही. त्यानंतर आणखीन भरपाई जमा झाली ते म्हणजे हंगामातील प्रतिकूल परिस्थिती. आता हंगामातील प्रतिकूल परिस्थितीमध्ये नैसर्गिक संकटामुळं जर समजा त्या मंडळातील पिकाच्या उत्पादनात मागील 5 वर्षाच्या सरासरी उत्पादनाच्या तुलनेमध्ये जर 50% जास्त घट येते असं दिसत असलं तर त्या मंडळातील शेतकऱ्यांना, त्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 25% अग्रिम pik vima भरपाई मिळत असते. आता खरीप 2023मध्ये जवळपास 21 जिल्ह्यांमध्ये अशी अग्रिम भरपाई मिळाली होती आणि चालू हंगामात 3 जिल्ह्यांमध्ये अशी अग्रिम भरपाई शेतकऱ्यांना मिळते आहे. त्यामध्ये नांदेड, परभणी आणि हिंगोली त्या 3 जिल्ह्यांचा समावेश आहे. आणि विशेष म्हणजे या 3 जिल्ह्यांमधील शेतकऱ्यांना 713 कोटी रुपयांची भरपाई मंजूर झाली आहे आणि ही भरपाई शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होते. यापैकी बहुतांश रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झाली आहे. पण पुढच्या हंगामात म्हणजे खरीप हंगाम 2025मध्ये pik vima संरक्षणाची ही बाब म्हणजे हा ट्रिगर देखील उपलब्ध नसणार आहे, कारण सरकारनं pik vima योजनेतून हा ट्रिगर काढून टाकला आहे. आता 2023मध्ये तब्बल 21 जिल्ह्यांमधील शेतकऱ्यांना अग्रिम भरपाई मिळाली होती, 25% अग्रिम भरपाई मिळाली होती, कारण पाऊस कमी होता. आता यंदाच्या हंगामामध्ये सरासरी पाऊसमान राहील, सरासरीपेक्षा जास्त पाऊस पडेल असा अंदाज आहे. पण जर यानंतरच्या काळात कमी पाऊस पडला, दुष्काळ सदृश परिस्थिती असेल, दुष्काळी परिस्थिती असेल, तर या ट्रिगरमधून शेतकऱ्यांना भरपाई मिळणार नाही, कारण हा ट्रिगर त्यावेळी pik vima योजनेमध्ये नसेल. आता त्यानंतरचा ट्रिगर आहे काढणी पश्चात नुकसान भरपाई. काढणी पश्चात नुकसान भरपाई देखील जवळपास 260 कोटी रुपयांच्या दरम्यान आतापर्यंत निश्चित झाली आहे. कदाचित या पुढच्या टप्प्यामध्ये ह्या नुकसानीचा आकडा, नुकसान भरपाईचा आकडा वाढू शकतो, परंतु आतापर्यंत तरी 260 कोटी रुपयांची भरपाई काढणी पश्चात नुकसान भरपाईतून मंजूर झाली आहे. त्यानंतर आहे पीक कापणी प्रयोगावर आधारित जे काही सरासरी नुकसान भरपाई काढली जाते त्यामध्ये त्याचा समावेश किंवा त्याची भरपाई ही अगदीच 59 कोटी रुपयांच्या दरम्यान आहे. म्हणजेच काय, सर्वाधिक नुकसान भरपाई मिळाली स्थानिक नैसर्गिक आपत्तीतून जवळपास 2500 कोटींच्या दरम्यान. त्यानंतर हंगामातील प्रतिकूल परिस्थिती या ट्रिगरमधून मिळाली जवळपास 725 कोटींच्या दरम्यान. काढणी पश्चात नुकसान भरपाईतून मिळालेली नुकसान भरपाई आहे जवळपास 250 कोटींच्या दरम्यान. आणि पीक कापणी प्रयोगाच्या आधारे सरासरी उत्पादनातून मिळणारी जी भरपाई निश्चित झाली आहे ती झाली केवळ 59 कोटी रुपयांच्या दरम्यान. आता साहजिकच या पुढच्या काळामध्ये या नुकसान भरपाईच्या आकड्यांमध्ये काहीशी वाढ होऊ शकते, परंतु कितीही वाढ झाली तरी स्थानिक नैसर्गिक आपत्ती, हंगामातील प्रतिकूल परिस्थिती, काढणी पश्चात नुकसान या 3 ट्रिगरमधून जेवढी भरपाई निश्चित झाली आहे त्या कुठल्याही ट्रिगरपेक्षा जास्त भरपाई पीक कापणी प्रयोगावर आधारित सरासरी उत्पादनाच्या आधारे जे नुकसान भरपाई काढली गेली आहे ती नसणार आहे. म्हणजे सगळ्यात कमी नुकसान भरपाई असणार आहे पीक कापणी प्रयोगावर आधारित सरासरी उत्पादनाच्या आधारे दिली जाणारी भरपाई. आणि खरीप हंगाम 2024 पासून केवळ या ट्रिगरमधूनच भरपाई शेतकऱ्यांना मिळणार आहे. आता आपल्या सगळ्यांच्या लक्षात हा मुद्दा आला असेल की नेमकं सरकारनं जो pik vima योजनेमध्ये बदल केला तो शेतकऱ्यांसाठी किती घातक ठरणार आहे. म्हणजे अडचणीच्या काळात, संकटाच्या काळात पिकाचं नुकसान झाल्यानंतर शेतकऱ्यांना पीक विम्यातून जे संरक्षण मिळायला पाहिजे, खरं संरक्षण मिळायला पाहिजे, हे खरं संरक्षणच सरकारनं pik vima योजनेतून काढून टाकलं आहे. केवळ नावापुरती ही योजना उरते की काय असा सध्या संशय येतोय. आता राज्य सरकारनं अजून नव्यानं pik vima कशी राबवली जाईल, म्हणजे नेमके नियम काय असतील, त्यानंतर पिकाचे पंचनामे कसे होतील, भरपाई कशी काढली जाईल, त्यानंतर सरासरी उत्पादन कसं काढलं जाईल, याबद्दल अजून स्पष्टता तशी दिलेली नाही आहे. आता सध्या केवळ आपण चर्चा ऐकतोय, सरकार काहीतरी सांगतंय, परंतु आपण एवढं निश्चितच धरायला हवं की खरीप हंगाम 2025 पासून शेतकऱ्यांना pik vima भरपाई निश्चितच कमी मिळणार आहे. आता एकंदरीतच हा सगळा मुद्दा आपल्याला समजला असेल अशी अपेक्षा करतो. जरी आपल्याला यातला काही मुद्दा समजला नसेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तसंच आपण रोज सायंकाळी 8 वाजता मार्केट इंटेलिजन्स या सेगमेंटमधून आपण शेतीमालाचा बाजारभाव, सरकारची धोरणं यांचा आढावा घेत असतो. त्यासाठी आपल्या ॲग्रोवनच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.